आज पंढरपूर येथे पार पडलेल्या रास्तभाव दुकानदार संघटनेच्या बैठक शुभारंभ प्रसंगी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर व स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पित करत अभिवादन केले. या जल्लोषपूर्ण वातावरणात महाराजांच्या विषयी घोषणा आणि जयघोष करण्यात आला. त्यानंतर गेल्या 28 युगे कमरेवरती हात ठेवून भक्तांवर कृपादृष्टी ठेवणाऱ्या श्री विठुमाऊलीच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. संघटना वाढीसाठी युवकांना संधी देत जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर, तालुकाध्यक्ष शंकर सुरवसे, शरद पवार, विजय कुलकर्णी, वहाब शेख, उमेश आसादे यांच्या शुभहस्ते सन्मानपूर्वक नियुक्तीपत्र देऊन पदाची घोषणा करण्यात आली. तालुकाध्यक्ष श्री शरद पवार यांनी संघटनेच्या वाढी व नवनिर्वाचित युवकांना नव्याने संधी मिळावी याकरता तालुकाध्यक्ष पदाचे राजीनामे दिले. प्रभारी तालुकाध्यक्ष व पंढरपूर शहराध्यक्षपदी श्री शंकरदादा सुरवसे व जिल्हा संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी श्री शरद पवार व श्री दिलीप पावले तर जिल्हा प्रवक्तापदी श्री विजयभाऊ कुलकर्णी यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली.